आणि आपल्याला सेम हाच पॅटर्न शिवायचा आहे, सेम असाच. तर आपण शोल्डर टाकूया. 16 इंच आहे, आपण 8 इंच ठेवलेला आहे एकूण शोल्डर, 16च्या निम्म करून. आता आपण मोंढा ठेवणार आहोत 6.5 इंच, कारण याला बाही नाही आहे म्हणून आपण कमी कापायलो. आणि आपल्याला समोरचा आणि मागचा खड्डा थोडासा नेहमीपेक्षा जास्त यायचे, बाही असेल तर आपण कमी देतो, पण याला बाही नाही त्याच्यामुळे आपण खड्डा आपण हे समोर 1 इंच ठेवलेला आहे, मागचा 1.5 इंच ठेवलेला आहे. तर आपण हे कट करून घेऊया. समोरचा गळा 4, मागचा दोन्ही पण 4 ठेवूया, मागचा पुढचा. गळा रुंदी आपण 3 ठेवूया. आणि आपण उतार एक अर्धा इंचाचा घेऊया. आता आपण आपली छाती आहे 38 इंच, 38 मध्ये आपण 4 ऍड करायचे आहेत कारण अंगावरून माप घेतलेले आहेत. 42 होतं तर आपण 10.5 आपण तयार ठेवणार आहोत. 10.5 तयार आणि बाकीची मार्जिन. आता आपली कंबर आहे 35 इंच, 35 मध्ये 4 ऍड करायचे.
39 झाले. 39चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 9.75 इंच ठेवणार आपण कंबर, 9.75 इंच. इथं आपली कंबर आहे आणि आपण एक 1.5 इंच आपण टक्स मार्जिन ठेवणार आहोत, कारण आपण याला प्रिन्सेस कट घेतलेलं नाही आणि 1.5 इंचाचे आपण इथं टक्स देणार आहोत. हाईट कमी असल्यामुळं मी 15.5 ठेवलेलं आहे, नाहीतर बॉडी माप 16 ठेवलं तरी चालतं. तर ही आपली फिटिंग आहे आणि इथून आपले टक्स येणार आहेत आणि आपण थोडंसं हे मार्जिन आहे ते कट करून टाकणार आहोत. तर असं झालं हे बॉडीचं माप. तर या प्रकारे आपण अस्तर कट करून घेऊया. आता आपण समोरचा खड्डा देऊया आकार. आणि मात्र टीचिंग करताना तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, मागचं पुढचं एकसारखं होऊ नये, समोरचं मागं जाऊन मागचं पुढं येऊ नये. तर हे झालं आपलं परफेक्ट माप. आता आपण पाहूया आपल्याला मोंढा किती मिळतोय. आपल्याला मोंढा मिळतोय 8 इंच, खूप झाला कारण याला बाही नाहीये. तर परफेक्ट असं हे आपलं छाती आणि मोंढा बरोबर झालेला आहे. तर आता आपण